मधनं म- नऊ ब मधनं महिलांची उमेद उमे- उमेदवारी दाखल केलेली आहे. मी पहिल्यापासनं अ, महिलांची गेले पंधरा वर्ष झालं सोशल वर्क करते. महिलांसाठी कुठलीही कामं मी आतापर्यंत करत आलेली आहे आणि माझं पहिलं प्राधान्य राहील की नगरपालिकेतल्या अ, उमेदवारीनंतर विजय झाल्यानंतर अ, महिलांच्या सक्षमीकरणासाठी माझा अर्ज आहे आणि मी त्यांना जास्तीत जास्त महिलांना किती त्याचा फायदा होईल, महिलांसाठी किती आपल्याला योजना, अ, बाकीचे कामं काही जी असतील महिलांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि अडीअडचणी त्यांच्या सोडवण्यासाठी प्रभाग नऊमधनं मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
प्रभाग प्रभा व्हिजन सांगा, व्हिजन.
महिला सक्षमीकरण. महिला स
अजून काय प्रलंबित प्रश्न असतील?
नॉमिनेशन.
माझं पहिलं प्राधान्य अ, विजन महिला सक्षमीकरणासाठी आहे. जसे करून अ, आता सध्या महिलांना हाताला काम, नगरपालिकेत बचत गट भरपूर आहेत महिलांचे माझे आणि त्या बचत गटांमधनं अद्यापर्यंत महिलांना कुठलाही लघु उद्योग, घरगुती काम कुठलं मिळेल नाही. निवडणुकीनंतर माझा विजय झाल्यानंतर मी माझा पहिला प्राधान्य महिलांना लघु उद्योग, हाताला काम आणि रोजगाराचं पहिला नगरपालिकेच्या माध्यमातून प्रयत्न करून त्यांना सक्षमीकरणासाठी मी त्यांना पूर्णपणे मदत करणार आहे.
मतदाराला काय आव्हान करतो?
काय करणार?
नाही, मतदारांना आव्हान काय तुमचं?
मतदारांना, टोटली मतदारांना आव्हान काय करसाल?
मतदानी मतदारांनी मला पूर्णपणे सहकार्य करावे. महिलांनी आणि महिलांसाठी त्यांच्या कामासाठी आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी मी चोवीस तास कटिबद्ध राहील.
ठीक आहे, धन्यवाद.